बघितलं का? जाता जाता गप्पा, <laughs> जाता जाता गप्पा मारायच्या व. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग, लाईक डन. बाबा दाजी कुठे गेले तवेरा घेऊन? दाजी बाहेर गेले बघा, शाळेत सोडायला गेले परत. ओय बाबा, बंद बंद करणार की जाताना बंदच होणार. नेटवर्क जातय माझं परत. निघाल्या तर निघाल्या बघा, खोटं बोलत नसतो आम्ही. शाळेत सोडा गेले तर. <laughs> हा तर घातली मग कशाला घेतलीच कशाला? बोला की आता. अहो बाहेर गेल्या मला नेटवर्क नसतं इथं, घरात वायफाय आहे ना. वायफाय वर आपलं म्हणलं थोडा वेळ बोलूया, नाही तर बाहेर गेले की नेटवर्क कुठलं, दाजींचं मोबाईलचं नेट घ्यावं लागतंय मला. माझं नेटवर्क जास्त रिचार्ज मारत नाही मी. घरात वायफाय आहे म्हटल्यावर कशाला. कुठं चालले? इथं जायचं आहे, जवळच आहे, लांब नाही जाणार दाजींच्या बरोबर.
काय लागलं बाबा? कुठं चालल्या? अच्छा, पागल समजता का तुम्ही? का पागल का समजू आम्ही तुम्हाला? तुम्ही पागल करणार आम्हाला. बघा आता जाते, गाडीत बसणार आहे का नाही. येते थांबा. कोल्हापूरला नाही, इथं कणकवलीला जाणार आहे. नेट नाही म्हणे. नाही, मोबाईलला रिचार्ज मी असं मारत नाही जास्त. घरातच महिन्याला घरातच मारलेला असतोय, मग कशाला एक्स्ट्राचा नाही मारत हो दादा, खरंच. नेट नाही म्हणे, बोला की सीसी वरचे. हो ताई, हा ना, तुमचं पण तसंच आहे की. तुम्ही वायफाय आहे म्हटल्यावर काय. होय. डोळ्याला काय झालं माझ्या? तरी पण मी करतो रिचार्ज बाबा. माझा पण रिचार्ज आहे, पण नेट जास्त नाही, 1-1.5 GB असतंय, ते संपून जातं माझं. व्हिडिओ टाकायला लागलं की. कॉल करायला आहे ना मग. मारते ना मग 300 रुपयेचा. रिचार्ज मारते हो, नेट नेट सांगते मी. नेटवर्क. कॉल करायला लागतंय की हो, लागतंय. हो, मोबाईलच नेट संपून जातं. हा, घरात किती पण वापरा, काय नाही. <laughs> बाहेर गेले की लगेच संपत हो, म्हणून म्हंटल. हो ना, हा. काय चालय, झालं का चहा नाश्ता? आबाळ आलंय बघा आमच्याकडे आज कसं. आबाळ आलंय आबाळ. हो झालं ताई, हो नाश्ता केला आम्ही पण. मग दाजी म्हणले जाऊया, म्हणलं चला मग आता. दाजीना आज सुट्टी असते. सीसी वरचे बघा बसलेत, खरं बोलत नाहीत कोण.
अंघोळ करायला चाललो तो मी. <laughs> देवा माझ्या, आंघोळ करायला चाललाय वय. जावा जावा. म्हणून बोललो होतो 11ला घ्या. <laughs> किती वाजले? 10:30 वाजले. हो बरोबर. खाऊन पिऊन आंघोळ करता वय. आले दाजी, संपला आता.
एक निळी टोपी होती.
निळी टोपी कोणाची होती?
गाडीवर.
कोणाची?
नाही तर मी करणार होतो हो, चालू करूच्या तयारीत होतो.
हम बघूया थांब
नाही तो बघूया बघूया करीत राहू तर वेळ लावतो.
नाही, गडबड करू नको. तो पण वाटतो ह्यांका भिवान राहता म्हणून का मग हो.
पैसे देत असत तर देऊच सांगा ना त्याका मग. हा बरोबर ना?
हो, टेन्शन नाही.
कोणाची होती ती टोपी? कोणाची होती?
टोपी माझी. कोणाची म्हणजे?
तुम्ही कधी इलेला सय?
हो.
ती ट्रॅक्टरवर हा बघा वरती.
होय.
ती काय यावर इकडे इकडं ऑइलच्या बाटली जवळ.
घाण केलं का?
आणि झाली असते. कुठे आले हात
हे कधी आलेले टोपी घेऊन?
ए, निळी टोपी होती ते इथे. कुठे?
भरोसा नसतो खात मी चहा पहिला फक्त.
त्याला दिसणार नाही.
Okay okay.
अशी तेव्हा घाण करू.
काय टोपी?
आम्ही वापरत नाही टोप्या बिप्या काय दुसऱ्याच्या टोप्या.
पण ते वाकडे तकडे पडान ह्या झाले तरी.
थया बघा काय झालं हो?
आणि
निघाली पाहिजे.
गॅरेजमध्ये टोपी म्हणजे ती घाणच होणार. हा? सुंदर घाल.
हे पुन्हा बरोबर.
किती दिवस झाले आतमध्ये?
हो. अरे गेली कसं याच्यात नाही एवढ्या अडचणीतून?
लय वैताग आणलाय हो. गाडी काढा पहिली आणि मग चोप काढा त्यांचा.
भारी. आयला बरा तुमका झोपाय पण आता केलंय काय सीताराम.
ह्या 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 गाईनं लय पिडलंय आम्हाला. का बांधून घाला हो.
काय खाले नाही भाऊ खाले आतमध्ये.
खाई गेला होता, खाल्ले नसताला.
खाण्याचा का फेकू द्या.
काय करायचंय का?
चला बाय. बर बर,
काय करायचं आहे का मग? त्याला कडू का आणि बेट ठेव.
जा आरामात. हा हा, हे लय हे बांधून घाला हो हिला, बांधून घाला.
कडू घाल आणि बेट ठेव.
कोण मालक आहे त्याला येऊन दे, मग घेऊन जाऊ दे.
हा बांधून झाले.
जनरेटर केवढं मोठं आणलं आहे.
चोप काढा जरा, चोप काढा तुझी.
काय चोप काढतंय?
मारू बाई, जनावरात.
नाही, घरात ठेवायचं हागल्याला. ह्या बघा, खय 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 हागान ठेवल्या आता.
गडगो का?
गडगो काय, आमची मर्जी, आम्ही काय पण करू.
मग
ढोरा बांधून घालूक सांगा ना.
ढोरा कशी बांधणार उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात नाही बांधतलास तर कधी बांधतला?
हो, पावसाळ्यात बांधतो, उन्हाळ्यात नाही बांधी.
हं तर.
आणि साली बाई तू.
हा मग आमच्या हाय येऊन काय हागात ठेवल्या गोटो हाय.
हा, तू तरी मला ह्या उघडा किती ठेवला मग? तू तेवढाच पडा.
उघडा काय काय उघडा ठेवलेला?
ह्या उघडा पुरता कशात ठेवला?
का उघडा ठेवू नाही तर आम्ही असाच ठेवू.
तुला चौकात पडतो रातमध्ये अजून एक जनावर ते बघ. ऍक्च्युली ढोरा नाही ह्याचा आणला बघत्याची काय आहे.
बैल येतात हो बैल.
हं?
धुकट्याची हा.
लय याद केलं ना.
त्याची ढोरा मग आमच्या वाडीत ढोरा नाही,
कधी कशी काय ती बघित, कधी उघडा असतात ते काय
उघडाच बघित राहतात मग.
आमच्या वाडीत ढोरा कोणाची नाही.
हा?
हम्म?
गावली टोपी गावली. हय, डोक्यावर काय घालता?
हम्म.
जे धूप होई ती.
मग काय घाल.
हा, हो,
घरात घेऊन जाऊन दे ना आता, त्यांचीच ना.
हो, धूप होई, धुतल्याशिवाय सोडून येऊ.
हम्म, चल.
काय करता?
हा, जाऊया संध्याकाळी.
हा, एका मनात बाबा, नाही तर चालू करताय मी आपलं.
संध्याकाळी जाऊया. नाही, ए, थांब आधी.
आता काय मोटरसायकल घेऊन.
हा, म्हणजे तो असं
ह्या काढून
असं दे, असं दे.
असं असं.
काय बरं.
काय करतोय? काय झालं?
डायरेक्ट गाडीतनच जाऊया. सोडून येते जाऊन करा.
हा हा.
हे आहे ना.
आमचे गणपती होते.
मग डायरेक्ट तू पुरा आम्ही फोन तुझा गाडीत बस.
हो, नाही तुमका बॅग बी घेपर्यंत उशीर होईल ना पाहता.
मुंबई आपलं
मुंबईत जाता आणि काय जाव.
तुला कवाला तुझ्या
<laughs> काय सांगायचं? होय. <laughs> बोला ना, नमस्कार, कमेंट करा. कोण बसले वरती? खाली उतरा ना, खाली उडी मारा.
तुम्हाला भेटत नाही.
कधी दरवाजा.
बसावरती बघत चला, बाय बाय करा. FDDDD बोला, नमस्कार. भारतीताई नमस्कार. बापरे, बरेच दिवसातून आला बाबा. कशी आहे? मी मस्त, तुम्ही कशा आहात आरतीताई, भारतीताई? <laughs> गुड मॉर्निंग. लाईक डन, धन्यवाद. काय चाललंय, कशा आहात तुम्ही? हो ग, हा बरेच दिवसातून आले बाबा. झालं का चहा नाश्ता? मी पण मस्त. प्रशांत दादा कुठे गेले हो? बघा की जरा चौकशी करा. नाश्ता झाला का? हो, नाश्ता झाला. तुमचा झाला नाश्ता? प्रशांत दादांचं काय कळालं का तुम्हाला? सांगलीला तो कार्यक्रम होता, आलेले काय प्रशांत दादा?
हो ग, प्रशांत दादा गायब आहे. मग काय ते समजलं का म्हटलं? नाही माहिती. कुठे गायब झाले काय माहिती बाबा. काय समजतच नाही कुठे गेले काय. फोन लावून बघितला मी, नाही फोनला फोन पण नाही लागत. माझ्याकडे होता नंबर पण नाही लागत, तो नंबरच बंद आहे. नाही, आज बघते चौकशी करून. करा ना चौकशी करा की हो. मला वाटलं तिकडे काशीदादांना पण विचारलं नाही, काशीदादा म्हणले नाही माहिती, काय फोन लागत नाही. काशीदादांकडे होता नंबर, त्यांनी पण फोन लावून बघितला, नाही लागत. माझ्याकडे पण हाय, नाही लागत नंबर, नाही लागत, काय नाही लागत. व्हॉट्सअप पण बंद आहे, सगळं बंद आहे. मग ते कार्यक्रम होता ना सांगलीमध्ये, निरंकार बाबांचा, संत निरंकार बाबा, तिकडे आलेले का? हा, मग काशीदादाला माहित नाही तर मला पण नाही कळणार. नाही माहिती, काशीदादा पण म्हणले फोन लागत नाही. त्यांना पण कोणालाच माहित नाही काय झालं, काय कुठे गेले. हम्म. मी त्यांनाच विचारणार हो. नाही विचारलं मी त्यांना पण. माहित नाही ग. हो ना. तुम्ही आता कुठे आहात तुम्ही? सांगली.
ए, घड्याळ दे का माझं? काय मला सुटलं? हम्म?
सांगलीतच आहे ना? हा.
पैसे.
निकितान ठेवले, घ्या की तिच्याकडनं.
निकिता, हे कुठे गेला?
काय?
कागद.
कसला?
कागद काय ठेवले?
कसले कागद?
ते बघ, काय ठेवलं.
ते पिशवीत पानं आणून ठेवले ते. निकिता, पिंपळाची पानं कशाला आणलेली? घेऊन जाती.
इकडे ये.
आणि ती
पैसे घेऊन ये जरा.
चॅनेल मोनो झालं. अरे वा वा, छान छान, अभिनंदन अभिनंदन. भारी भारी. फुल मोनो केलं का मग? मग ते लाईव्ह बंद केली का तुम्ही? दिसली नाही मला लाईव्ह. ती कागद घेऊन जा वर.
आणि काय होतं?
ही पानं पिंपळाची आहेत.
हे खिशातले पैसे आणा मला.
किती डॉलर जमले तुझे? आहे की सुरू आहे बी चालू? माझे आता 26-27 आहेत बाई. <laughs>
कसले पान आहे ते?
टाइम बदल आहे.
कोणाला कोणाला ग?
ती तिला पाहिजे.
नाही ना ताई, डॉलर जमा होत नाही. आपले व्ह्यूज वर आहे सगळं आणि मेंबरशिप सुपर चॅट कोण घेत नाही मुळात आधी. आपल्याकडे कोण एवढं धडाधड धडाधड सुपर चॅट करणारे नाहीत. एकदा म्हणजे असं केलंय मला एकदा दोनदा. चार पाच जणांनी केलंय. रात्री 11ला असते, दुपारची कधी पण घेते. फुल मोनो झालं का? चांगली गोष्ट आहे. अभिनंदन अभिनंदन तुमचं. आता डॉलर जमवायची मेहनत आहे. असले का व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजे बघा आपले. व्हिडिओ व्हायरल झाले तर डॉलर जमा होत आहेत, नाहीतर काही उपयोग नाही आहे. चॅनेल मोनो होऊन काय उपयोग नाही बघा. व्हिडिओ फक्त व्हायरल झाले पाहिजे आणि लॉंग व्हिडिओ पण व्हायरल झाला पाहिजे. नाही, अजून थोडं बाकी आहे watch time. Okay, half mono केलाय का? हम्म. होईल होईल. लाईव्ह घेत राहायची. हा. चल मग मी जाते, बाय, काम आहे. ओके ओके, चालतंय. मी पण बंद करणार आहे, मी चालले बाहेर.
हॅलो.
चालतंय, बाय बाय.
हॅलो.
भारतीताई, thank you.
Bhima खर्च किती पाठवू त्याला? ते पावतो ना, बाटल्या आणल्या त्याला पैसे नाही दिले.
चला, बाय बाय, ठेवते मी पण आता. कोण बोलत नाही, काय नाही.
15,000.